नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी swapnil hivrale तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जी आचार्य चाणक्य one point zero one batch सुरू केलेली आहे याला तुमचा अतिशय चांगल्यापैकी प्रतिसाद मिळतोय. तर आपण त्याच बॅचमधील जो पी वाय क्यूचा पार्ट आहे त्याचे काही सेशन्स आपण या ठिकाणी यूट्यूबवरती पुन्हा कंडक्ट करत आहोत. बाकीचे काही सेशन्स आपण ॲपमध्ये घेणार, काही सेशन मात्र आपण याचे यूट्यूबवरती कंडक्ट करत आहोत. पहिल्या सेशनमध्ये मी तुम्हाला डाईस आणि कॅलेंडर या दोघेही टॉपिक्सचे पी वाय क्यू त्या ठिकाणी कव्हर करून दिले आहेत. या सेकंड लेक्चरमध्ये आपण आज रेशो अँड प्रपोर्शन म्हणजेच गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकवरती टीईटीला कशा प्रकारचे प्रश्न आले पेपर एक व पेपर दोनला याचा आपण या ठिकाणी ओव्हरलुक करूया आणि त्या प्रश्नांना कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करायचंय ते पण आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. तर टॉपिक वाईज पीवायक्यू तर आपण बघत आहोत, मात्र बॅच ज्यांना कंप्लीट करायची आहे अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी नक्कीच या बॅचचा फायदा घ्या. कॉम्पिटिशनमध्ये मागे राहू नका. तुमचे मॅथ्समध्ये जर तुमचे मार्क्स वाढतील तुम्ही सेक्युअर होणार आहात टीईटी क्रॅक करण्यासाठी. तर पेपर एक व पेपर दोन साठी एकत्रित तयारी मॅथ्ससाठी फक्त काही टॉपिक्सचा फरक आहे. आपण स्पेशल बॅच घेत आहोत, दोघीही पेपरची तयारी या एकाच बॅचमध्ये आपण करणार आहोत. गणित कन्सेप्ट आणि ट्रिक्सनुसार आपण या ठिकाणी चाणक्य वन पॉईंट झिरो बॅचमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, या बॅचचा नक्की फायदा घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक, बॅचची लिंकही दिली आहे. तर आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया. गुणोत्तर व प्रमाणावरती पहिला प्रश्न टीईटी दोन हजार तेराला पेपर दोनला या ठिकाणी हा प्रश्न विचारला गेला आहे. काय म्हटले बघा, चार पॉईंट सेंटीमीटर चे नऊ डेकामीटरशी असलेले गुणोत्तर किती असेल. मग आता गुणोत्तर म्हणजे काय, रेशो घेणे म्हणजे काय ते तुम्हाला माहिती पाहिजे. समजा ए कडे पंच्याहत्तर रुपये आहेत, बी कडे आहेत फिफ्टी रुपीज, ओके. आणि जर मला यांचा रेशो घ्यायचा आहे जर मला यांचा रेशो घ्यायचा आहे तर मी काय करेल, सोपं रूप देईल, दोघांना पंचवीसने भाग जाईल, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे यांचं गुणोत्तर तीनास दोन येणार आहे, तीन छेद दोन. अशा प्रकारे पण आपण याला, याला लिहू शकतो. मग मला आता चार पॉईंट पाच सेंटीमीटरचं घ्यायचंय गुणोत्तर कोणासोबत, नाईन डेकामीटर सोबत, नाईन डेकामीटर सोबत या ठिकाणी आपल्याला याचं गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, बरोबर. मग आता तुम्हाला हे कन्व्हर्जन ऍक्च्युअली करता यायला पाहिजे. मेजरमेंट्स नावाचा एक छोटासा घटक आहे, त्यामध्ये आपण हे कन्व्हर्जन शिकून घेणार आहोत. मीटर, मिलीलिटर, ठीक आहे, सेंटीमीटर, मीटर या सर्व गोष्टींचा त्यामध्ये तुम्हाला मी अंदाज देणार आहे. तर तुम्हाला सर्वांना या ठिकाणी कन्व्हर्जन करता यायला पाहिजे की चार पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. आता याला मला सेंटीमीटरमध्ये आणायचं असेल तर याला टेन रेस टू थ्रीने मी मल्टिप्लाय करेल, सो हे होणार आहे नाईन थाउजंड सेंटीमीटर.
Nine thousand centimetre. आता युनिट सेम झाल्यानंतर मग याचा रेशो आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आता युनिट सेम केलेली आहेत. आता हा पॉईंट तुम्हाला कॅन्सल करायचा असेल तर आपण दहाने मल्टिप्लाय करायला, तर हा फोर्टी फाईव्ह बनेल आणि त्यानंतर याला पण दहाने मल्टिप्लाय करता अजून एक झिरोची भर या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आधी तीन झिरो होते, आता आपण चार केलेली आहेत. तर आता आपण या ठिकाणी सिम्प्लिफाय करूया. याला काय होणार आहे, फोर्टी फाईव्ह वन जा फोर्टी फाईव्ह टू जा, हे डबल केले नव्वद होतील. तर या ठिकाणी हे तीन झिरो आपण याला अटॅच करून घेऊ. तर one as to two thousand, one as to two thousand याचं आन्सर असेल एकास दोन हजार या गुणोत्तरामध्ये याचं आन्सर आहे. सो ऑप्शन नंबर फोर्थ मध्ये याचं राईट आन्सर दिलेला आहे. तर हा पी वाय क्यू आहे आणि याला आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह केलं पाहिजे परीक्षेमध्ये. ओके, तर हे सर्व काही गोष्टी कन्सेप्ट तुम्हाला सर्व डिटेलमध्ये बॅचमध्ये हे मेजरमेंट्स बद्दल त्या ठिकाणी सांगणारच आहे. फक्त जेव्हा हा टॉपिक होईल तेव्हा परत हा व्हिडिओ बघून घ्यायचा. हे व्हिडिओ अतिशय लहान लहान असतील, काही तीस मिनिटाचे असतील, काही चाळीस मिनिटाचे असतील. जसे प्रश्न आले टीईटीला प्रत्येक टॉपिकनुसार त्या टॉपिकनुसार आपण या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, भूमितीवरती प्रश्न आले असतील ते सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये पीवाय क्यू अनालिसिसमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर बघा आता ह्या प्रश्न या ठिकाणी काय म्हणत आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. एक व्यक्ती आपल्या मासिक उत्पन्नाच्या दोनशे पाच भाग जेवणावर, तीनशे दहा भाग घरभाड्यावर, रुपये दोन हजार इतर बाबीवर खर्च करून उत्पन्नाच्या सातशे चाळीस भाग बचत करतो. तर ती व्यक्ती किती जेवणावर व घरभाड्यावर एकूण किती खर्च करते? ठीक आहे, आपण या क्वेश्चनकडे थोड्या वेळात येऊया. साधारण आपण या ठिकाणी पुढच्या काही क्वेश्चन्सला या ठिकाणी समजून घेऊ. Just a second. Okay, तर आपण आधी या प्रश्नांना सॉल्व्ह करू. त्या प्रश्नांना आपण त्या ठिकाणी सेकंड पार्ट अजून आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्याच्या त्यावरती त्याला आपण सॉल्व्ह करणार आहोत. एकूण रकमेपैकी ए कडे झिरो पॉईंट सहा पट आणि बी कडे दोन छेद पाच पट रक्कम आहे. जर बी पेक्षा ए कडे पाचशे साठ रुपये जास्त आहेत तर ए कडील रक्कम किती रुपये असेल? तर ए कडे किती रुपये त्या ठिकाणी असणार आहेत? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. बघा, हा पेपर एक ला दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारला गेला आहे. तर मित्रांनो आपण काय करायचंय बघा, ए कडे किती पट आहे? ए कडे आहे झिरो पॉईंट सहा पट. ओके, लक्षात घ्या. बी कडे किती आहे? बी कडे आहे दोन छेद पाच. बी कडे काय आहे? दोन छेद पाच आहे. ओके, तर आता बघा, जर बी पेक्षा ए कडे पाचशे साठ रुपये जास्त आहे, कोणाकडे जास्त आहेत? बी कडे ए पेक्षा पाचशे साठ रुपये जास्त आहे. आता बघा, मी पर्सेंटेज मध्ये तुम्हाला काही व्हॅल्यूचं कन्व्हर्जन शिकवणार आहे. डेसिमल टू फ्रॅक्शन, अपूर्णांकात जाता यायला पाहिजे, अपूर्णांकाचं रूपांतर तुम्हाला पुन्हा डेसिमल मध्ये करता यायला पाहिजे. ठीक आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण काय करणार त्या ठिकाणी झिरो पॉईंट सहा म्हणजे तुम्हाला जर कन्व्हर्जन माहिती असेल तर अतिशय बेस्ट आहे, याचं आपण लिहू शकतो तीन छेद पाच डायरेक्टली. पण जर नसेल माहिती तर काय करायचं, आपण याला टेनने मल्टिप्लाय केलं तर टेनने डिव्हाइड करायचं, याला टेनने मल्टिप्लाय केलं म्हणजे हा काय बनणार आहे आपल्याला पॉईंट सर्कल एक घर पुढे, म्हणजे हा सहा बनेल आणि हा दहा असणार आहे. सोपं रूप जर तुम्ही याला दिलं तर बेत्रिक सहा बे पंचे दहा म्हणजे हे तीन छेद पाच होऊन जाईल. ओके, तर आपल्याला ए साठी तीन छेद पाच लिहायचे आहेत आणि बी साठी आपल्याला इथं दोन छेद पाच दिलेले आहेत. मग आपल्याला आता याचा रेशो घ्यायचा आहे, आपल्याला आता याचं काय करायचं आहे, गुणोत्तर घ्यायचंय, सोपं रूप द्यायचंय, छेद समान असेल तर डायरेक्ट कॅन्सल करा. ओके, तर आपण लिहू शकतो या ठिकाणी तीन आस दोन, तीन आस दोन म्हणजे ए ला मिळणार आहे तीन भाग, बी ला मिळणार आहे दोन भाग, ए ला मिळणार आहे तीन भाग, बी ला मिळणार आहेत दोन भाग. आता मला फरक दिला आहे, कोणाकडे जास्त आहे, ए कडे पाचशे साठ रुपये जास्त आहे. मग आता याच्यापेक्षा याला किती भाग जास्त आहेत, या दोन पेक्षा तीन कडे एक भाग जास्त आहे, म्हणजे यांचा जो गॅप आहे ना तो एक भागाचा आहे. मग ऍक्च्युअल मध्ये गुणोत्तराचा गॅप हा एक भागाचा आहे. तुम्ही जर वयवारीचा पहिलं लेक्चर बघितलं असेल आपल्या लॉजिक आणि कन्सेप्टनुसार त्यांना हे निश्चित समजणार आहे की आपण या ठिकाणी या भागांचा फरक घेतो. ओके, मग आता गुणोत्तराचा फरक एक भाग आहे, तो हा फरक हा पाचशे साठ रुपयाचा ऍक्च्युअल, म्हणजे याच्या किमतीमध्ये आणि याच्या किमतीमध्ये हा पाचशे साठ रुपयाचा फरक आहे आणि तो गुणोत्तराच्या एका भागाला समान आहे. तर ए कडील रक्कम किती, मग ए कडे किती रक्कम आहे ते आपल्याला काढायचं, तर ए ला किती भाग आहेत, तीन भाग मिळणार आहे आणि एका भागाची किंमत किती आहे पाचशे साठ. मग ए ला असे पाचशे साठ प्रमाणे तीन भाग आपण या ठिकाणी देणार आहोत. ए ला ही रक्कम वाटली जाणार आहे. सो तीन झिरो झिरो या ठिकाणी सहा त्रिक अठरा कॅरी एक, पाच त्रिक पंधरा आणि हा एक सिक्स्टीन, तर सोळा ऐंशी याचं योग्य उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर टू मध्ये आहे. हाच प्रश्न थोड्या फार प्रमाणात बदल करून अजून एकदा परीक्षेमध्ये विचारला गेला आहे. म्हणजे पीवायक्यूचं किती इम्पॉर्टन्स आहे हे समजून घ्या. P Y Q as it is पण कॉपी होतात, काही थोड्याफार गोष्टी चेंज होतात किंवा ॲज it is पण कॉपी होऊ शकतात. तुम्हाला थोड्या वेळानंतर तो प्रश्न समजेल आणि पुन्हा अशाच प्रकारचा प्रश्न ह्याच व्हॅल्यूसह थोडा एका लाईनचा त्या ठिकाणी उल्लेख चेंज आहे आणि तो प्रश्न विचारला गेला आहे. ठीक आहे, I hope सर्वांना हा अप्रोच समजला असेल, ही पद्धत समजली असेल. जेव्हा गुणोत्तर हा टॉपिक आपण बॅचमध्ये कंडक्ट करणार आहोतच, ओके, किंवा तुम्हाला रेकॉर्डेड पण मी त्या ठिकाणी ऑलरेडी प्रोव्हाइड केला आहे, ते व्हिडिओ ज्यांनी बघितले असतील त्यांना निश्चित हे विश्लेषण समजून जाणार आहे. ओके, चला आपण पुढच्या या ठिकाणी हे एक्झाम्पल घेऊया. आता हे अपूर्णांकांचं आहे. जेव्हा मी तुम्हाला अपूर्णांक टॉपिक शिकवेल त्यानंतर याचीही मी काही त्या ठिकाणी अनालिसिस करून घेणार आहे. आपण थोड्या काही क्वेश्चन्सला या ठिकाणी अपूर्णांक आणि रेशोचा मिक्सअप आहे त्यांना आपण एका नंतरच्या व्हिडिओमध्ये सेपरेट कंडक्ट करणार. आता फक्त आपण रेशोच्या कन्सेप्ट किंवा समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण, ओके, त्याला आपण युनिटरी मेथड म्हणतो, याच्यावरती काही क्वेश्चन आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. मग बघा आता ह्या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे, एका मोकळ्या जागेत झाडे लावण्याकरिता प्रत्येक रांगेतील झाडांची संख्या व झाडांच्या रांगांशी व्यस्त प्रमाणात आहेत.
लक्षात घ्या, काय कशामध्ये व्यस्त प्रमाण आहे? प्रत्येक रांगेतील झाडांची संख्या. Okay, number of trees, number of trees झाडांची संख्या ही कोणाशी व्यस्त प्रमाण आहेत? त्याच्या रांगांशी व्यस्त प्रमाणात आहे, म्हणजेच नंबर ऑफ रोज सोबत त्या ठिकाणी व्यस्त प्रमाणात आहेत. ठीक आहे, मग आता बघा व्यस्त प्रमाणामध्ये काय असणार आहे आणि समप्रमाण काय आहे, हे कन्सेप्च्युअल पार्ट आहे. जेव्हा बॅचमध्ये मी तुम्हाला सांगेल तेव्हा त्या गोष्टी क्लिअर होतील. डायरेक्ट प्रपोर्शनला आपण समप्रमाण म्हणतो, ओके, आणि व्यस्त प्रमाणला आपण त्या ठिकाणी इन्व्हर्स प्रपोर्शन म्हणतो. मग हे इन्व्हर्स प्रपोर्शन आहे, ज्यामध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन असणार आहे असणार आहे त्याचा रेशो, जर याचा ratio A is to B असेल तर याचा इन्व्हर्स करून टाकायचा, हा बी एस टू ए होऊन जाईल. याचा ratio three is to five असेल तर याचा ratio inverse five is to three होऊन जाईल. हा कन्सेप्ट आहे, हे कन्सेप्ट मी सर्व बेसिक पासून तुम्हाला बॅचमध्ये सांगेलच, परंतु आता सध्या तरी या क्वेश्चनला कशा प्रकारे सोडवायचं ते समजून घेऊ. काय म्हटलंय बघा, झाडांच्या सोळा रांगा तयार करण्यास एका रांगेत किती झाडे लावावे लागतील. मग आता आपल्याला नंबर ऑफ ट्रीज म्हणजे झाडे किती लावावे लागतील असा प्रश्न आहे. मी तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी सोडून दाखवतोय काय करायचं. ह्या पहिल्या दोघं संख्यांचा गुणाकार या ठिकाणी करावा लागेल, छत्तीस गुणिले बारा आणि डिवाइड बाय सिक्स्टीन करावं लागेल. आता हे का करतोय हे समजून घ्यायला तुम्हाला कन्सेप्ट आधी समजून घ्यावा लागेल. ओके, सध्या तरी असंच लक्षात ठेवा. आपण डायरेक्ट याला सोपं रूप देऊया. काय होणार आहे बघा, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार याला परत भाग जाईल, चार नव्वे छत्तीस, तर नऊ त्रिक सत्तावीस याचं ऍक्च्युअल आन्सर आहे. सत्तावीस याचं ऍक्च्युअल आन्सर आहे ट्वेंटी सेवन. I hope सर्वांना ही गोष्ट या ठिकाणी अंडरस्टँड झाली असेल. ठीक आहे, एका रांगेत छत्तीस झाडे आहेत. किती झाडे आहेत? छत्तीस नंबर ऑफ ट्रीज आहेत. ओके, लक्षात घ्या. तर आपल्याला बारा रांगा तयार होतात, झाडांच्या सोळा रांगा तयार करण्यास बारा रांगा तयार होतात आणि सोळा रांगा तयार करण्यास आपल्याला ह्या ठिकाणी किती झाडे लागतील. आता बघा याचं गुणोत्तर जर घेतलं आपण, याचं गुणोत्तर घेतलं चार त्रिक बारा आणि तीन आस चार, तर या ठिकाणी हे रिव्हर्स व्हायला पाहिजे चार आस तीन मध्ये. तर चार भाग म्हणजे छत्तीस. ओके, चार नव्हे छत्तीस, तर याला पण नऊने मल्टिप्लाय करायचं, नऊ त्रिक सत्तावीस. तर असा हा व्यस्त प्रमाणाचा कन्सेप्ट आहे. तर हा दुसरा अप्रोच आहे रेशोचा. हे तुम्हाला जास्त केव्हा समजेल, जेव्हा बॅचमध्ये तुम्ही डिटेल रेशो समजून घेतलेला असेल, गुणोत्तर समजून घेतलेलं असेल, समप्रमाण व्यस्त प्रमाण काय आहे हे समजून घेतलेलं असेल, या गोष्टींची प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला हे जे लॉजिक्स आहे की ज्याने आपण क्विक आन्सर काढू शकतो हे लॉजिक तुम्हाला समजणार आहे. राईट, चला तर आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. एका त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. एका त्रिकोणाच्या तीन बाजूत बघा पेपर दोन ला दोन हजार एकोणवीस ला हा प्रश्न विचारला गेला आहे. पेपर दोनचं मॅथ्स केलं, पेपर एकला डेफिनेटली फायदा होणार आहे. पेपर एकच केलं, पेपर दोनला होणार नाही. ठीक आहे, काही टॉपिक्सचा थोडाफार त्यामध्ये इंटरचेंज आहे. तर दोघेही आपण एकत्रित तयारी आपण या ठिकाणी करत आहोत हे लक्षात घ्या. मग त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. एक बाजू जी ती एक छेद दोन दिलेली आहे मित्रांनो, दुसरी बाजू जी ती एक छेद तीन दिलेली आहे, तिसरी बाजू एक छेद चार.
जर त्रिकोणाची परिमिती बावन्न सेंटीमीटर असेल तर सर्वात लहान बाजू किती लांबीची? ओके, आता त्रिकोणाची काय दिली परिमिती म्हणजे बाजूंची बेरीज, बरोबर. आता बाजू काढण्यासाठी या अपूर्णांकाच्या किमती चालणार नाही आपल्याला, या इंटीजर मध्ये पाहिजे. ओके, पूर्णांक संख्येमध्ये पाहिजे. मग अपूर्णांकांना पूर्णांकमध्ये आणण्यासाठी छेदांचा लसावी घ्यावा लागतो. ओके, या छेदांचा लसावी बारा येणार आहे, या छेदांचा लसावी बारा येणार आहे. मग बाराने सर्वांना मल्टिप्लाय करायचं, बाराने सर्वांना मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, बाराने मल्टिप्लाय केलं तर बेसक बारा, तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार, चार त्रिक बारा. तर मित्रांनो या ठिकाणी हा सहा होऊन जाईल, हा या ठिकाणी चार असेल, या ठिकाणी हा तीन असणार आहे. तर याची बेरीज जर केली सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा, एकूण तेरा भाग. आपली मेथड बघा गुणोत्तराची तुम्हाला वयवारीमध्ये सांगितलेली आहे बघा, किती ठिकाणी ती सोपी आपल्याला वाटते किंवा किती एक्झाम्पल्सला आपण त्या मेथडने कमी सेकंदात सॉल्व्ह करू शकतो हे समजून घ्या ठिकाणी. मग हे तेरा भाग एकूण म्हणजे एकूण बेरीज आहे बावन्न, एकूण बेरीज आहे बावन्न, तर तेरा चोक बावन्न, तर चारने मल्टिप्लाय केलं म्हणजे एक भाग चारचा आहे, एक भाग चारचा. तर लहान बाजू विचारली, लहान भाग बघायचे तीन भाग आहेत, लहान भाग तीन, तीनला ह्या चारनेच मल्टिप्लाय करा, तीन चोक बारा, तर लहान बाजू ही बारा सेंटीमीटरची आहे. सो पर्याय क्रमांक चार मध्ये आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. ओके, तीनच्या पाड्यामध्ये यायला पाहिजे, तीनच्या पाड्यामध्ये दोनच संख्या होत्या, हे दोघी तर इलिमिनेट झाले असते. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी विचार करू शकतात. ओके, हे मेथड्स, हे अप्रोचेस तुमचे केव्हा डेव्हलप होतील, जेव्हा तुम्ही हे सर्व टॉपिक्स माझ्याकडून कन्सेप्ट बेस्ड शिकून घेणार. कन्सेप्ट तुम्ही जेवढा क्लिअर कराल तेवढा तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. ओके, चला तर आपण पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सर्वांनी तुम्ही नंतर रेकॉर्डेड बघा, काही जण लाईव्ह बघत असतील तर लाईक करायला विसरायचं नाहीये. ओके, आणि कमेंट्स करता आल्या तर आवर्जून कमेंट्स करा. ओके, तुमचे फीडबॅक्स अतिशय महत्त्वाचे असतात. तुम्हाला लेक्चर समजत आहे का, काही डिफिकल्ट वाटत आहे, काही अजून इम्प्रूव्हमेंट पाहिजे आहे, ते पण तुम्ही सजेशन देऊ शकतात. ओके, कमेंट्स करायला आवर्जून त्या ठिकाणी विसरायचं नाहीये, लाईक्स करायला पण विसरायचं नाहीये. पुढचा प्रश्न बघा, पेपर दोनला आहे, म्हणजे गुणोत्तर व प्रमाण हा टॉपिक फार महत्वाचा आहे पेपर एक आणि पेपर दोन साठी. दोन हजार एकोणवीसला विचारला गेला प्रश्न आहे. सातशे ब्याऐंशी ही संख्या ह्या प्रमाणात विभागली असता पहिली संख्या कोणती? बघा आता प्रमाण दिलेलं एक छेद दोन, त्याला दोन छेद तीन आणि त्याला तीन छेद चार. लक्षात घ्या, आता मला पुन्हा या ठिकाणी यांचा एल सी एम घ्यावा लागेल, छेदांचा बारा येतो, बरोबर. मग आता मी पुन्हा लिहित आहे आपल्याला समजाव्या ह्या गोष्टी म्हणून दोन छेद तीन याला पण मल्टिप्लाय विथ बारा करूया, याला पण मल्टिप्लाय विथ बारा करूया, त्यानंतर तीन छेद चारला या ठिकाणी मल्टिप्लाय विथ ट्वेल्व करूया. आता याला आपण सोपं रूप देऊया, टू वन जा टू सिक्स जा, थ्री वन जा थ्री फोर जा, चार त्रिक बारा, तीन त्रिक नऊ होतील, चार दोन्ही आठ होतील, सहा एक सहा होईल, six as to eight as to nine हा रेशो यांचा येणार आहे. आता एकूण दिली असल्यामुळे बेरीज या सर्वांची एकूण बेरीज करायची तर आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि सहा सतरा आणि सहा तेवीस होतील. ओके, तेवीस भाग म्हणजे हे सातशे ब्याऐंशी आपल्याला दिलेले आहेत. मग याने याला डिव्हाइड करायचं आणि एका भागाची किंमत काढायची, एका भागाची किंमत काढायची. बघा आता काय होणार आहे, याने जर आपण याला डिव्हाइड केलं तेवीस त्रिक केले तर एकोणसत्तर होतील. याच्यातून जर एकोणसत्तर मायनस केले नऊ, नऊवरती दोन घेतला ब्याण्णव, ट्वेंटी थ्री फोर जा नाईन्टी टू होतात. तर इथं एका भागाची किंमत चौतीस येते, थर्टी फोर येत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विचारलेलं काय आहे, पहिली संख्या, पहिली संख्या म्हणजे सहा भाग. तर आपल्याला या ठिकाणी या सहाला किंवा एका पहिल्या संख्येचे सहा भाग आहेत म्हणून याला पण आपल्याला थर्टी फोरने मल्टिप्लाय करावं लागेल. मग सहा चौक चोवीस कॅरी दोन, सहा त्रिक अठरा आणि ते दोन वीस, दोनशे चार याचं ऍक्च्युअल उत्तर असेल, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने या सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी या प्रश्नांना सॉल्व्ह केलं पाहिजे. आशा करतो की सर्वांना ही मेथड, हा अप्रोच समजला असेल. ओके, चला तर बघा तुम्हाला म्हटलं होतं मी क्वेश्चन रिपीट होतात, टीईटी मध्ये काही पॅटर्न्स रिपीट होतात, ॲज it is value पण वापरण्यात जातात, काही त्यामध्ये थोडाफार बदल केला होतो. हाच प्रश्न मागे मी सोडवून दिला तुम्हाला. एकूण रकमेपैकी ए कडे झिरो पॉईंट सहा पट आहे, ए कडे झिरो पॉईंट सहा पट आहे, बी कडे दोन छेद पाच आहे, बी कडे दोन छेद पाच आहे. जर बी पेक्षा ए कडे पाचशे साठ रुपये जास्त असतील तर दोघांकडून एकूण रक्कम आता विचारली, तेव्हा फक्त एकाची रक्कम विचारली होती, आता आपल्याला दोघांची एकूण रक्कम विचारलेली, फरक फक्त शेवटच्या लाईन मध्ये केलेला आहे, नाही तर बाकी सर्व किमती त्या ठिकाणी सेम आहेत. सो पी वाय क्यू करणं गरजेचं आहे आणि पी वाय क्यू आधारित अजून जास्त प्रकार, पी वाय क्यू चे प्रकार तर करायचेच, मात्र अजून एक्स्ट्रा प्रकार पण त्या ठिकाणी करावे लागतील, तेव्हाच तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मॅथ्समध्ये टीईटी मॅथ्समध्ये मिळू शकतात. तर याला मी तुम्हाला सांगितलंय हा तीन छेद पाच होतो, ओके, आणि हा दोन छेद पाच होतो. हा तीन छेद पाच कसा होईल, याला दहाने मल्टिप्लाय करा, दहाने भाग द्या, सोपं रूप द्या, तीन छेद पाच होईल. आता पाच पाच सेम आहे, सो हे थ्री ॲज टू टू असेल, पाच पाच या ठिकाणी कॅन्सल होऊन जाईल, पाच पाच या ठिकाणी हे कॅन्सल होऊन जाईल, बरोबर. आता मला काय विचारलंय, दोघांकडून एकूण किती रुपये, मग दोघांचे भाग बघायचे, याला तीन भाग आहेत, याला दोन भाग आहेत, एकूण भाग किती झाले, पाच भाग, एकूण पाच भाग आहेत, एकूण पाच भाग म्हणजे टोटल पाचशे साठ, टोटल पाचशे साठ रुपये खरे ऍक्च्युअल मध्ये आहेत. मग एक भाग कितीचा, ओके, म्हणजे आपण एक सेकंड, जस्ट सेकंड, तर आपल्याला दिलं आहे की जर बी पेक्षा जर बी पेक्षा ए कडे पाचशे साठ रुपये जास्त आहेत, ओके, बी पेक्षा ए कडे म्हणजे इथं हा जो एका भागाचा फरक आहे ना, एक भाग याला जास्त, एक भाग याला जास्त म्हणजे पाचशे साठ रुपये जास्त आहेत, अशी केस आहे ती. ओके, एक भाग याला जास्त म्हणजे पाचशे साठ रुपये एला जास्त आहेत, मग एक भाग पाचशे साठ रुपयांचा आहे, तर असे पाच भाग म्हणजे याला तुम्हाला पाचशे साठने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, तेव्हा तुम्हाला टोटल रुपयांची संख्या मिळेल. पाचने मल्टिप्लाय करूया, पाच झिरो झिरो, पाच सक तीस, कॅरी तीन, पाच पाच पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, तर अठ्ठावीसशे या प्रश्नाचं योग्य ॲक्युरेट आन्सर आहे.
ओके, काही अडचण असेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, समजून घ्या, मी पुन्हा सांगत आहे. ठीक आहे, जरी थोडाफार स्पीड जास्त असेल तो तुम्हाला जास्त का वाटतोय, कारण की तुम्ही कन्सेप्ट क्लिअर केलेले नाही आहेत आणि बॅचमध्ये आपण आधी कन्सेप्ट क्लिअर करतो, त्यानंतर मग अशा प्रश्नांचा सराव त्या ठिकाणी आपण करून घेतोय. ओके, मी पुन्हा रिपीट करत आहे, एकडे झिरो पॉईंट सहा होते, झिरो पॉईंट सहाला काय केलं मी, याला दहाने भाग दिला, दहाने मल्टिप्लाय केलं, तुम्हाला समजावं म्हणून सांगत आहे, नाहीतर डायरेक्टली जे एकदा शेकडेवारी समजून घेतील त्यांना डायरेक्ट सांगतील झिरो पॉईंट सहा म्हणजे तीन छेद पाच होतात. मग दहाने मल्टिप्लाय केलं हा सहा होऊन जाईल आणि हा दहा असेल, सोपं रूप दिलं तर हा तीन छेद पाच होऊन जाईल. हे पण अपूर्णांकात आणलं, हे पण अपूर्णांकात आणलं, पाच दोघीकडे छेद समान आहे, छेद कॅन्सल झाला, तीन आज दोन राहिला, तीन आणि दोनचा फरक एक भाग आहे, म्हणजे याला एक भाग जास्त पण पैशांमध्ये पाचशे साठ रुपये जास्त, म्हणजे एका भागाची किंमत पाचशे साठ रुपये आली. टोटल केली आपण एकूण काढायची आपल्याला, म्हणून तीन आणि दोन पाच भाग, पाच भागांची किंमत काढायची, एकाला पाचशे साठ, तर असे पाचला पाचशे साठने मल्टिप्लाय केलं करायचं. ओके, पाचशे साठने मल्टिप्लाय केलं तर गुणाकार तो आला. Clear that? तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे प्रश्न समजले पाहिजे, यांना रिकॉल केले पाहिजे, परीक्षेच्या आधी तुम्ही सर्व काही प्रश्न हे करून गेले पाहिजे. तर आजचा हा, हा जो सेशन होता हा अतिशय शॉर्ट आहे, वीस पंचवीस मिनिटाचा. तर काही जे रेशोमधील एक्झाम्पल्स आहेत ते जेव्हा आपण अपूर्णांकाचे काही क्वेश्चन कंडक्ट करणार, ओके, तेव्हा तुम्हाला रेशोचा पण आणि अपूर्णांकाचा पण वापर त्या ठिकाणी मी समजवणार आहे. ठीक आहे, तर ते क्वेश्चन आपण फ्रॅक्शन आणि इतर एक्झाम्पल सोबत कंडक्ट करणार आहोत. सो मित्रांनो व्हिडिओमध्ये समजल्या असेल गोष्टी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, ही बॅच तुम्ही अजूनही जॉईन केली नसेल तर जॉईन करा. सध्या दुर्गा आपले नवरात्र सुरू आहे, ओके, तर त्यानिमित्ताने याच्यावरती डिस्काउंट पण आहे. तर I think तुम्ही देवी हा कोड या ठिकाणी अप्लाय करू शकतात कॅपिटलमध्ये, तुम्हाला ह्या फीजमध्ये काही डिस्काउंटही मिळणार आहे. नवरात्र संपेपर्यंत ही ऑफर आहे, तर त्याचा फायदा घ्या सर्वांनी. ओके, तुम्हाला नक्की त्या ठिकाणी मिळेल. जर काही अडचण आली परचेस करताना तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी मला संपर्क करू शक करू शकता माझ्या नंबरवरती. ओके, तुम्हाला सर्वांना या नंबरवर टेक्स्ट करण्याचा प्रयत्न करा, काही तुम्हाला अडचण असेल तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. ओके, तर लक्षात ठेवा, आजच्या लेक्चरला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या विद्यार्थी मित्रांच्या ग्रुप्समध्ये. सो मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आपण घेऊया आणि आपण लवकरच प्रश्नपत्रिका विश्लेषण पण करून घेणार आहोत. दोन हजार चोवीसला आलेल्या पेपर एक आणि पेपर दोनचे विश्लेषण आपल्या ट्रिक्सनुसार, तशा पद्धतीने प्रत्येक पेपरचा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत थोड्या दिवसामध्ये. ठीक आहे, तेही आपण करून घेणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूब चॅनलला. सो भेटूया, धन्यवाद. Thank you so much and best of luck to all of you.